हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजना आता सरकारसाठी डोकेदुखी ठरलेली आहे का? लाडकी बहिणींची आता सरकारला गरज संपलेली आहे का? फक्त निवडणुकीसाठीच लाडक्या बहिणी दिसतात का आणि निवडणुकी संपल्यानंतर लाडक्या बहिणी दिसत नाही का? हा प्रश्न महाराष्ट्राच्या सर्वच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उद्भवलेला आहे. कारण अनेक लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना ई केवायसी करताना प्रॉब्लेम जात आहे. कारण की जेव्हा सेकंड ओटीपी म्हणजेच पती आणि वडील यांचा आधार क्रमांक यांची ई केवायसी करायची असतं, तर महाराष्ट्रातील असंख्य बहिणींना पती पण नाही आहेत आणि वडिलांची डेथ झाली आहे, तर अशा वेळेस त्यांनी काय करायला पाहिजे हा प्रश्न महाराष्ट्रातील संपूर्ण महिलांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. आणि तरी सुद्धा सरकारने एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे, तरी सुद्धा सरकारने याबद्दल काही तोडगा काढलेला नाही आहे, एखादी बायपास प्रोसिजर सुद्धा काढलेली नाही. तर ज्या बहिणी पात्र आहेत त्यांची ई केवायसी अजूनही झालेली नाही आहे या एका गोष्टीमुळे. तर सरकार हे कधी करणार आहे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. सोबतच अजून एक महत्वाची दुःखद घटना तुमच्यासाठी घडली आहे लाडक्या बहिणींनो, ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न सर्वात पहिला प्रश्न, जर पती आणि वडील नसेल तर दुसरा ओटीपी कोणाचा टाकायचा? बघा, एक महिन्याचा कालावधी होऊन गेलेला आहे, एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे, तरी सरकारचे डोळे ठिकाणावर आलेले नाही आहेत. सरकार हे दुसरा ओटीपी किंवा पती आणि वडील नसेल किंवा त्यांच्या राशन कार्ड मध्ये जर कोणी नसेल तर ते यांना यांच्याबद्दल केवायसी करताना कधी बायपास प्रोसिजर इन्क्लूड करणार आहे? निवडणुकीच्या पहिले करणार आहे की जेव्हा आमचा अठरा नोव्हेंबर संपल्यानंतर करणार आहे? त्याच्यामध्येच मला अजून असा प्रश्न आलाय, ज्या सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरवल्या होत्या, असंच तर सरकार करणार नाहीये की बाबा अजून चार पाच महिने लाडक्या बहिणींची ई केवायसी प्रक्रिया चालू राहू द्या, जोपर्यंत पती आणि वडीलचा जो इश्यू सॉल्व्ह केला जाणार नाही, ज्या पात्र होत्या त्यांना पैसे भेटणार नाही, म्हणजे सरकार पुन्हा तीन महिने अशाच असंख्य लाडक्या बहिणींना अपात्र घोषित करेल का? आणि मग म्हणेल नाही बाबा चला आता तुम्हाला नो कोणतीही हे करता केवायसी नाही करता तुम्हाला डायरेक्टली याच्यामध्ये सहभागी करून घेतो. हा प्रश्न निर्माण झालेला आहे की सरकार जसं सत्तावीस लाख बहिणांसोबत केलं, तीन महिन्यांचे पैसे दिले नाही, जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यांचे पैसे दिले नाही, डायरेक्ट त्यांनी सप्टेंबर महिन्याचा जमा केला. असंच ज्या बहिणींना पती आणि वडील नसेल किंवा राशन कार्ड मध्ये कोणी नसेल या बहिणींसोबत करत आहेत का सरकार? हा प्रश्न या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उद्भवलेला आहे आणि हा आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हे सरकार भयंकर तुम्हाला ढोंगीपणाचं नाटक करत आहे, झोपल्याचं नाटक करत आहे. लाडक्या बहिणींनो, हा आवाज आपल्याला उठवणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा लाभ सुद्धा बंद होऊ शकतो.
पात्र असून पण केवायसी करता येत नाही. बघा लाडक्या बहिणींनो, तुमची केवायसी आहे, तुम्ही पात्र आहेत, गोर गरीब बहिणी आहेत, तुम्हाला पात्र आहात, पण ई केवायसी करता येत नाही. कारण की प्रॉब्लेम का जातोय, या दुसऱ्या ओटीपीचा प्रॉब्लेम जातोय आणि सरकारनं याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सरकार का अठरा नोव्हेंबरच्या अगोदर चार पाच दिवस अपडेट करणार आहे. आज जर तारीख बघितली असेल तर तुमच्या लक्षात येईल आजची बावीस तारीख आहे आणि दिवस किती राहिलेले आहेत तुम्हीच विचार करा. त्याच्यात ती सरकारची जी वेबसाईट आहे ही योग्य पद्धतीने कामच करत नाही, ओटीपी पाठवत नाही, तेव्हा कधी एरर देतं, कधी हा एक्सपिरियन्सिंग एक्सप्रेसिंग एक्सपिरियन्सिंग ट्रॅफिक दाखवतं, अशा पद्धतीचे वेगवेगळे एरर दाखवतं, तरी सुद्धा लाडक्या बहिणींची ई केवायसी होत नाही. असंख्य लाडक्या बहिणी बाकी आहेत, तर मग हे सरकार कधी करणार आहे? त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, सरकारने अत्यंत मोठी कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. बघा कालची न्यूज आहे ऑक्टोबर एकवीस दोन हजार पंचवीस ची, बरोबर, आणि या साम टीव्हीने ही न्यूज उचलून धरली आहे. अपात्र सरकारी लाडक्या बहिणींवर आता कारवाई करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला सांगत आहोत की सरकारला आता लाडक्या बहिणींची गरज संपलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या हक्काविरुद्ध इथे आवाज उठवणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही इथे आवाज उठवला नाही तर समजून घ्या लाडक्या बहिणींनो, सरकार तुमचा लाभ बंद करू शकते. म्हणून या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकार तुम्हाला अपात्र करणार नाही. निवडणूक संपली की लाडक्या बहिणी अपात्र घोषित होता सरकारसाठी, बरोबर, आणि निवडणूक आली की लाडक्या बहिणी पात्र होता सरकारसाठी. हे सरकारने काय केलेलं आहे, सरकारी अपात्रांवर शिस्तभंगाची कारवाई सुरू. म्हणजे कालपासनं सरकारी जे कर्मचारी असेल त्यांच्यावर कारवाई सुरू झालेली आहे. बघा लाभार्थ्यांवर कारवाई सुरू, लाडकीचे म्हणजे जे चोवीस कर्मचारी होते यांच्यावर कारवाई सुरू झाली होती. जे पहिले आपण जर बघितलं तो नंबर आला होता आठ हजार, त्या आठ हजार पैकी चोवीसशे लाभार्थ्यांवर, सरकारी कर्मचाऱ्यांवर आता इथे काय सुरू झालं लाडक्या बहिणींनो, कारवाई सुरू झालेली आहे. आणि सरकार जेव्हा निवडणूक आली तेव्हा कोणत्याही पद्धतीचा निकष ठेवत नाही, मग आता हा का निकष ठेवला आहे हेच मला समजत नाही. असंख्य लाडक्या बहिणी आता पात्र ठरणार आहे, अपात्र सॉरी पात्र नाही अपात्र ठरणार आहे. पुरुष लाभार्थ्यांचाही समावेश, ज्या पुरुषांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून इथे काय घेतला होता, या योजनेचा लाभ घेतला होता, त्या आता बंद होणार आहे. यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येणार आहे. याचा नंबर सुद्धा मी तुम्हाला सांगितलेला होता आणि करायलाही पाहिजे, काही चूक हे नाही आहे. बट आता लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अजून महत्वाचा इथे मी सांगणार आहे, चुकीची माहिती देऊन लाटले सरकारी पैसे. म्हणजेच काय, तुम्हाला माहिती असेल ज्या बहिणींना एकवीसच्या कमी वय, एकवीसचं एकवीस वर्षापेक्षा कमी वय असून त्यांचं चुकीचं वय दाखवलं एकवीस, आणि पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त बहिणी होत्या त्यांनी पासष्टच्या खाली वय दाखवलं, अशा बहिणींवर कारवाई होणार आहे. उत्पन्नाचा दाखला सुद्धा मागे पुढे केला असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे आणि त्याही सुद्धा काय होणार आहे आता लाभ बंद होणार आहे, त्याही अपात्र होणार आहे. सर्वात मोठी कारवाई त्या ठिकाणी सरकारने घेतलेली आहे. आता बघा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी खरंच मला सांगा ॲट अ टाइम लाडकी बहीण योजनेचाही फायदा घेत आहे आणि दुसऱ्या योजनेचाही फायदा घेत आहे, कारण तुमच्यावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि या अपडेटमध्ये काय सांगितलंय, असा घेतला लाडकींनी लाभ, एकाच वेळी अनेक सरकारी योजनांचा दुहेरी फायदा. जर तुम्ही याच्यामध्ये असाल तर लाडक्या बहिणींनो तुम तुम्हीही अपात्र ठरणार आहात, तुमचाही लाभ बंद होणार म्हणजे होणार. जर तुम्ही एक ॲट अ टाइम एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतला असेल तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींनी याचा लाभ घेतलाय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर एकाच कुटुंबात दोन पेक्षा जास्त सदस्य लाभार्थी आहेत, म्हणजेच काय, एका फॅमिलीमध्ये जर दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तरी सुद्धा तुमचा लाभ या ठिकाणी आता बंद केला जाऊ शकतो, तुम्ही अपात्र ठरू शकता. मला लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्या फॅमिलीमध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला का, कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही बघायला बघायला गेलं असेल अपात्र असूनही सरकारी कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला, अशा बहिणींना सुद्धा आता सरकार अपात्र ठरवणार आहे, सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. ज्या बहिणींचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक असतानाही त्यांनी लाभ घेतलेला आहे अशा बहिणींवर सुद्धा आता अपात्र त्यांना घोषित करणार आहे आणि कारवाई केली जाणार आहे. आणि मी तुम्हाला डेली सांगत असतो लाडक्या बहिणींनो काय, की जोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला जो ई केवायसी तुम्ही करणार नाही तर तसा तुमचा लाभ बंद होणार आहे. पण ई केवायसी करताना ती योग्य पद्धतीने भरा, जेणेकरून तुमचा लाभ तो बंद होणार नाही. त्याचबरोबर मला तुम्हाला या ठिकाणी असं सांगायचं आहे लाडक्या बहिणींनो की जर आपण आवाज उठवला नाही तर सरकार वेगवेगळे निकष आणून तुम्हा सर्व बहिणींना अपात्र करणार आहे. म्हणून मला सरकारला हेच म्हणायचं या ठिकाणी की हा जो सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, त्याचबरोबर ज्या बहिणी खरंच गरजेचे आहे, ज्या बहिणींना खरंच लाभ पाहिजे आहे, त्या बहिणींना पती नसेल, वडील नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी कोणाचा आधार क्रमांक टाकावा, त्यांना बायपास प्रोसिजर आणून द्यावी. सोबतच त्यांच्या राशन कार्डमध्ये समजा कोणा कोणीच नसेल, ना पती नसेल, ना पतीकडली इन्फॉर्मेशन असेल, ना म्हणजे आई वडिलांच्या फॅमिलीची इन्फॉर्मेशन, अशा बहिणींनी सुद्धा त्या ठिकाणी काय करावं याबद्दल सुद्धा सरकारने लवकरात लवकर अपडेट द्यावं ही सांगणं आहे. की सरकारने कारवाई केली, कारवाई करा, कारवाईला आमचा द्वेष नाही आहे किंवा आमचा मतभेद नाही आहे, तुम्ही कारवाई करा आणि ज्या योग्य लाभार्थी बहिणी आहे, योग्य लाभार्थी बहिणी आहे त्यांना सगळं म्हणजे ई केवायसी करून योग्य पद्धतीने लाभ सुरू ठेवा. असं नाही की पैशाची गरज महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना आहे, पण ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्याच बहिणींना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. त्याच नंतर ज्या अपात्र बहिणी होत्या त्या अपात्र बहिणींना सुद्धा तो लाभ तुम्ही द्यावा. जून, जुलै, ऑगस्टचे जे हप्ते आहे हे सगळे जमा करावे सरकारने त्या लाडक्या बहिणींच्या याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं लाडक्या बहिणींना आता निवडणूक आहे, बरोबर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, तर सरकार याबद्दल काहीतरी विचार करतील आणि आपल्या अकाउंटला पैसे पाठवतील असं मला वाटतं. तर लाडक्या बहिणींनो व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जी आपली मागणी आहे सरकारपर्यंत ती पोहोचेल आणि लाडक्या बहिणी अपात्र ठरणार नाही. ज्या बहिणींचे पती नाही आहे, वडील नाही किंवा राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे, अशा बहिणी ची ई केवायसी व्हायला मदत होईल आणि महाराष्ट्रातील ज्या गरजू बहिणी आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटेल. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.